आम्हाला संडास मध्ये बसला जर भाषा काय पद्धत आहे का शिकायची ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायने आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही म्हणली माजलगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र दामदाराला असं तसं त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण पुल माहीत आहे परत म्हणले त्याच्या आई इचारा माझ्या आई पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या नाही आईबापांना काय केले तुम्हाला काय बोललेत का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याचे पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात आणि तुम्ही म्हणता त्या माझं गावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राऊत राजेंद्रराव त्याच्या दाराचा आगाय कसा भागायला दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी कुमकुमी जर असाल तर रावताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा या टार्गेट करून या काला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकार जो म्हणतोय शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब प्रमणाच्या हस्त्यार असू द्या अजितदादा पण मराठीचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजवून पोरांसाठी लढत असाल इमादारीन ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाळ विकास आघाडीला तुम्ही एक झुप्त माफ केलं लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा भाऊ गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून घेत नाहीत ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत राजकीय संन्यास राजा गौरवचा आपला राजकारणाचा संबंध आहे की जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरे दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तरी आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि सगळ्या प्रमाणिक भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात माझ्या घरी चहा पाण्याला घास बरवतो फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजीव रोज मी हे काम केलंय वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजेदा जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी अशीच पत्रकार परिषद येतो राजेंद्र राव घराचा राजकीय करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं डोकं पेरू नका तुम्ही एवढे हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतीच्या चरणी नतमस्तक होऊन माझं मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करान त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक हा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण प्याडा भरवेल खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागाल की राजा रोजचं चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्टे राजा रोज शाहू